काम चालू आहे.
आता दोन सप्टेंबरमध्ये जो जीआर काढलेला आहे त्या अनुषंगाने पूर्ण तयारी आता बीड जिल्ह्याच्या प्रशासन केलेले आहे. त्यामध्ये आम्ही सर्वप्रथम तालुका स्तरावर आणि सर्व उपविभागीय अधिकारीच्या बैठकसुद्धा घेतलेला आहे. त्यामध्ये जो जी आरमध्ये नमूद केल्याप्रमाणे गृह चौकशी करण्यासाठी तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांच्यासुद्धा आपण तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर प्रशिक्षण घेतलेलं आहे. त्यासोबत वंशावली सम समितीमध्ये जो जुलत आपण बघतात त्याप्रमाणे सुद्धा तहसीलदारांना सर्व सूचना दिलेल्या आहे. आतापर्यंत कुणबी मर कुणबी प्रमाणपत्रामध्ये, मराठा प्र प्रमाणपत्रामध्ये जी जो बीड जिल्ह्याने काम केलेलं आहे, आतापर्यंत आम्ही दोन लाख सत्याऐंशी हजार नोंद आपण सापडले आम्हाला आणि त्याप्रमाणे आम्ही एक लाख चौसष्ट हजार जाती प्रमाणपत्रसुद्धा आम्ही इश्यू केलेलं आहे. अजून पुढे चांगल्या पद्धतीने आणि ज्या अर्ज येतात त्यामध्ये लवकरात लवकर कारवाई करण्याच्या तयारी प्रशासनाच्या आहे.